नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
तेव्हाही आदिवासींच्या डोक्यावरती हंडा होता, आजही आदिवासींच्या डोक्यावरती हंडा आहे. तेव्हाही आदिवासी पाणी पाणी करून मरत होता आणि आजही त्याच आदिवासींची लेकरं पाणी पाणी करून मरत आहे. त्याच काळामध्ये मला तर असं एक पुस्तक आजपर्यंत सापडलं नाही का त्या पारतंत्र्यात इंग्रज काळामध्ये आदिवासींनी कधी आळ्या खाल्ल्या. आदिवासींनी पाला घालला, कंदमुळं घालली, पण इंग्रज काळात सुद्धा त्यांना आळ्या खायला लागल्या नाही, त्या या स्वतंत्र देशात खायला लागल्या. ते पण कधी? जेव्हा आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट तयार होतं, आदिवासींसाठी स्वतंत्र मंत्रालय तयार होतं, आदिवासींसाठी स्वतंत्र मंत्री बसतो, आदिवासींसाठी खास बजेट बसतं. त्या बजेटचा पैसा तर कधी खर्च केला जातच नाही, पण राहिलेल्या बजेटमधून पण आदिवासींना काय खायला घातलं जातं? आळ्या. हा आदिवासींवरती स्वतंत्र भारतात होणारा अन्याय आहे, ज्याच्यासाठी आजही आदिवासींच्या पोरा लेकरांना भांडावं लागतं. तेही प्रश्न नवीन नाही. दरवर्षी आंदोलन कशाला होतं तर त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळत नाहीत म्हणून. आज शाळा सुरू होऊन तीन महिने झाले, कॉलेज सुरू होऊन, परंतु अजूनही ऍडमिशनच्या याद्या लागत नाही आणि दरवर्षी हाच तमाशा चालू आहे. म्हणजे मला वाटतं प्रकल्प ऑफिस हे आदिवासींना शिक्षण देण्यासाठी तयार झाले का शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी तयार झाले? जर मागच्या वर्षी ती समस्या होती तर ती समस्या यावर्षी नको आहे. आजही एवढी मोठमोठी हॉस्टेल आपल्याकडे बांधून ठेवली, परंतु त्या हॉस्टेलमध्ये किती पोरांना घ्यायचं याच्यासाठी आदिवासींनी कुठे जायचं? ठाण्याला. मग इथं प्रकल्प ऑफिस कशाला आणले? इथं जर प्रकल्प ऑफिस आमच्या अडचणी सोडवण्यासाठी आणलं असेल तर शंभर टक्के ह्या सगळे प्रश्न जे sfi मांडते ते सगळे प्रश्न इथंच सोडवायला गेले पाहिजे. परंतु प्रत्येक वेळेला फक्त वेळ काढू भूमिका मागितली जाते आणि त्या प्रश्नावरती काम करण्याचं टाळलं जातं. काही दिवसांपूर्वी सोयाबीन मध्ये आळ्या सापडल्या. आजही त्या किचन सेंटरमध्ये एकाच अधीक्षकाची नेमणूक केलेली आहे. जेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारला कसा आहे ते एकाची नियुक्ती का तिथं दोन होते तर दोन पाठवा. या ऑफिसच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं की त्या ठिकाणी अधीक्षक आपल्याला पाठवता येत नाही, तसा कोणताही जी आर नाही. मग माझा त्यांना प्रश्न आहे, त्या दोन अधीक्षक कोणत्या नियमाखाली तुम्ही सस्पेंड केले? जर त्यांचा काही प्रॉब्लेम नव्हता, त्यांचा संबंध नव्हता तर सस्पेंड का केले? आणि जर त्यांचा संबंध होता तर आता दोन अधीक्षक तुम्ही तिथं दिले पाहिजे, कारण जरी तिथं सेंट्रल किचन असलं तुम्ही जबाबदारी लटकू शकता. कालचा प्रश्न दुधाचा, त्या ठिकाणी गेल्यानंतर मुख्याध्यापक, तिथले अधीक्षक, अधीक्षिका, तिथले कर्मचारी हे सगळेजण तिथं होते. अधीक्षक अधीक्षिकांनी मॅडमनी सांगितलं सोमवारी आळ्या निघाल्या, त्याचा व्हिडिओ बाहेर पडला. अधीक्षकांनी लिहून दिलं, आमच्या समोर आळ्या दिसल्या. प्रकल्प अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी लिहून दिले का त्या टेट्रा पॅक मध्ये आळ्या दिसलेल्या आहेत आणि ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि मग हे सगळं जर होत असताना त्या ठिकाणी कारवाई मात्र त्या समाजाच्या प्रश्नासाठी भांडणाऱ्यांवर ना निकम साहेबांचा पोरगा त्या शाळेमध्ये आहे ना माझा पोरगा आहे, पण माझा समाज बांधव तिथं आहे तर माझी जबाबदारी बनते त्यांना चांगलं खायला घालणे. आणि म्हणून आम्ही सगळे याचे पैसे सुद्धा तो समीर आणि हा दोघे आम्ही ते सामील झाले होते. पण जर त्या ठिकाणी समाजाच्या वतीनं भांडणाऱ्यांवरती जर तुम्ही असे काय गुन्हा दाखल केला, शंभर शंभर कोटी आपली नुकसानीचा दावा दाखल करीत असतील, फरक पडत नाही, शंभर ऐवजी हजार कोटींचा दाखल करावा, धमक्या देऊ नये, दाखल करावा, ही आमची मागणी आहे. उलट मागाशी दिवशी निघाला शंभर कोटींमध्ये आपल्या दोघांची नावं आहेत, कदाचित समीर तर याचं नाव हजार कोटीमध्ये असणार, म्हणून कदाचित त्यांची नावं मागे ठेवली असतील. आपली किंमत थोडी कमी आहे, हा आमची किंमत थोडी कमी आहे, त्यामुळे कदाचित हे झालं असणार आहे. थोड्या दिवसामध्ये कळेल, परंतु या सगळ्यामध्ये जे दोषी आहेत त्या प्रत्येकावरती कारवाई झाली पाहिजे. एवढं बोलून किस्सा या ठिकाणी एस एफ आयच्या संघटने माध्यमातून जेवढ्या मागण्या इथं केलेल्या आहेत त्या प्रत्येक मागणीला मी आंबेगाव तालुका अध्यक्ष आनंद मोरे यांच्या वतीनं बिरसा ब्रिगेड आंबेगावचा जाहीर पाठिंबा जाहीर करतो. यानंतर एक दिवस बसा, दोन दिवस बसा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. अगदी हे जर इथं मिटलं नाही तर तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयामध्ये बिरसा ब्रिगेड तुमच्या सोबत असेल असा शब्द देतो आणि थांबतो. जय आदिवासी.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.